नमस्कार मित्रांनो, आज आपण परत या बॉटलवर व्हिडिओ बनवणार आहे नेटलवरती, जे 10-26 युरिया DAPचं पाणी करतं, जे आपल्याला सोडायला खूप अवघड जातात. वॉटर सोल्युबलच्या तुलनेत खूप स्वस्त औषध फर्टिलायझर जे आहेत, अशा सगळ्यांचं पाणी करणारं हे मटेरियल. मी याचे जवळपास इंस्टाग्रामवर मला 80,000 व्ह्यूज आलेले आहेत आणि यूट्यूबला 10,000. इंस्टाग्रामवरती कंटेंट जास्त टाकता येत नाहीत, व्हिडिओला मर्यादा आहे, त्याच्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ बनवू शकलो नाही. यूट्यूबवर मी साधा पद्धतीने बनवून टाकून दिला. त्यानंतर मला एवढे कॉल आलेत, नंतर मला समजलं की आपण याचा डिटेल व्हिडिओ टाकावा. शेतकऱ्यांना याच्याबद्दल भरपूर प्रश्न आहेत, एवढे प्रश्न की हे वापरायचं कसं, याचं प्रमाण काय, याची प्राईस काय, याचे साईड इफेक्ट आहेत का, याचे फायदे आहेत का, याला किती टाईम हलवायचं, याची सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. थोडा वेळ लागेल पण A to Z माहिती भेटेल, कुठे भेटेल, कुठून आणायचं सगळं. तर पहिल्यांदा हे प्रोडक्ट आहे, नाव आहे याचं नेटल, पॅकिंग आहे 100 ml आणि कंपनी आहे Pranam agro India limited private limited. तर मित्रांनो, हे प्रणम ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचं हे प्रोडक्ट आहे. आता याचा वापर कसा करायचा, याचं काम काय आहे, तर याचं काम आहे हे तुमचं जेवढे बल्क फर्टिलायझर आहेत जे फेकून देतो आपण, वॉटर सोल्युबलच्या तुलनेत ती स्वस्त राहतात आणि बरेच शेतकरी आता वॉटर सोल्युबल सोडायला खूप विचार करतात, कारण की एक 14 12 61ची बॅग घ्यायची म्हटली तर 4000 रुपये खर्च करावे लागतात आणि तीच बॅग आपण तेच कंटेनवाले जवळपास सेम 1448 DAP घेतलं तर आपल्याला 1400 1700, आता काय रेट फ्लक्च्युएशन झालं असेल पण 1400 ते 1700च्या दरम्यान आपल्याला 50 किलो बॅग भेटते आणि इकडे हीच बॅग आपल्याला 12 61ची 4000ला घ्यावं लागते. मग शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात ज्यांच्याकडे ऊस आहे, केळी आहे, फळबाग आहेत, त्यांना हे शक्य होत नाही, हे पॉसिबल होत नाही, कॉस्ट इफिशियंट होत नाही. तर असे ते मधले पर्याय शोधत असतात. युरिया पोटॅशचं ते पाणी करत असतात, 24-24चं पाणी करत असतात, पण 10-26 झालं, 9-24 झालं, 3-15 झालं, DAP झालं, याचा विचारही करत नाही शेतकरी, का ते पाणी होत नाही, ते ठिबक ब्लॉकेज करतं. तर हे प्रोडक्ट असं आहे की तुम्हाला काहीच ब्लॉकेज करत नाही आणि टोटल पाणी करतं. तर याचा वापर कसा करायचा मित्रांनो, याला काय करायचं, 150 लिटर पाण्यामध्ये ही पूर्ण 100 mlची बॉटल ओतून द्यायची. त्याच्यामध्ये पूर्ण बॅग, तुमच्याकडे 10-26 असेल, तुमच्याकडे 24-24 असेल, तुमच्याकडे युरिया असेल, तुमच्याकडे पोटॅश असेल, ती पूर्ण बॅग ती कुठली तरी एकाचं त्यांच्यामधून तुमच्याकडे जी असेल ती बॅग त्या 150 लिटर पाण्यामध्ये टाकायची. 1 ते 1.5 तास तुम्हाला ते द्रावण हलवा लागेल.
किती तास? 1 ते 1.5 तास. मग त्याचा पुरेपूर पाणी होतं, थोडाफार गाळ राहतो खाली, तो गाळ राहू द्यायचा, तो फेकून द्यायचा, आपल्या लक्षात येऊन जातो. वरती क्षार जर आले, थोडा फेस वगैरे आला, ते काढून फेकून द्यायचं. अशा प्रकारे याचा वापर आहे. आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की मला 10 किलो DAP सोडायचं आहे तर मी याला किती वापरू आणि पाणी किती घेऊ. तर मित्रांनो, 10 किलोसाठी फॉर्म्युला तुम्ही लक्षात घ्या. 10 किलो कुठलंही मटेरियल विरघळायचं राहिलं तुमच्याकडे जे असेल, 10-26 असेल, 9-24 असेल, DAP असेल, तर त्या याला काय करायचं, 30 लिटर पाणी घ्यायचं. 30 लिटर पाण्यामध्ये 20 ml natal टाकायचं. किती? 20 ml. आणि त्याच्यामध्ये 10 किलो तुमचं मटेरियल टाकायचं. माझ्याकडे जर DAP असेल तर मी 10 किलो DAP टाकेल आणि सेम टाईम मी त्याला डायल्यूट करेल 1 ते 1.5 तास, पूर्ण पाणी होऊन जातं. नाही तर मग रात्रभर पडू द्या, तुमच्याकडे वेळ असेल तर, मग ते तुम्हाला अजून सोपं जाईल. हा झाला मित्रांनो याचा वापर. आता बरेच शेतकरी याचं कंटेंट विचारतात, तर तुम्ही पूर्ण बॉटलवर बघू शकता की याच्यामध्ये कुठंच रेड ट्रायंगल, येल्लो ट्रायंगल म्हणजे असं जहरीलं काहीच नाही आहे. हे ऑर्गॅनिक सॉल्वंट आहे. याच्यावर राहिलं असतं तर लगेच दिसलं असतं, मी तुम्हाला चारी बाजू दावून दिल्या. तर याच्यामध्ये घटक काय आहे, मी कंपनीचे जे मेन प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं, कारण की मला तुमच्याकडनं तसे प्रश्न आले. तर याच्यामध्ये नॅचरल सॉल्वंट आहे. म्हटलं मग सॉल्वंट आहे सर, मग हे असं काय काम करतं जे विरघळून टाकतं? त्यांनी जेव्हा त्यांच्याशी बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की जे नत्रस पुरत पॉलस आहे, समजा 10-26ची बॅग तुम्ही देतायत तर ते एकसंघ करण्याचं काम आणि pH कमी करण्याचं काम करतं, त्याच्यामुळे याचं वॉटर सोल्युबल होतं. तरीही माझं मन समाधान नाही झालं. सर म्हटलं याच्यात असं काय घटक आहे जो तुम्ही अशा पद्धतीने काम करायला याला भाग पाडताय? तर त्यांनी आम्हाला सांगायला इन्कार दिला. जसं त्यांनी मला हे डेमो दिला, सर म्हणे तुमच्याकडे कोको कोला पिता का म्हणे तुम्ही? म्हटलं पितो. मग कोको कोलाचा फॉर्म्युला माहीत आहे का म्हणे तुम्हाला? नाही. आणि हा खरोखर मी नेट केलं, खरोखर यांची जगामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात विकलं जातं आणि यांचा फॉर्म्युला फक्त 1-2 मालक सोडून दुसरं कोणालाच माहीत नाही मित्रांनो. त्यांनी ही फॉर्म्युला रजिस्टरसुद्धा नाही केलेला, पेटंटसुद्धा नाही केलेला. अशाच प्रकारे काही त्यांनी हे सांगितलं की हे घटक काय आहे आम्ही तुम्हाला सांगणार नाहीत, पण याच्याने नुकसान तुमचं काही होईल का काही नाही हेच तुम्हाला मी पुढे सांगतो. अजून परत काहींचे सॉल्वंट म्हणजे काय ते तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. आता समजा ही माझ्याकडे 41% राऊंडअपची बॉटल आहे रनआउट नावाने, याच्यामध्ये 41% ग्लायफोसेट आहे. बॉटल तर 1 लिटर आहे, मग 41% जर ग्लायफोसेट आहे तर बाकीचं काय आहे याच्यामध्ये? म्हणजे 1000 लिटर बॉटल आहे, 400 ml माझ्याकडे ग्लायफोसेट आहे त्याच्यामध्ये, मग उरलेलं 600 ml काय आहे याच्यामध्ये? तर याच्यामध्ये सॉल्वंट आहे, जे याच्यामध्ये ग्लायफोसेट स्टोअर आहे. तर सेम प्रकारे हे सॉल्वंट आहे. हे सॉल्वंट तुमचं DAPच्या बॅगमध्ये जाईल किंवा कशामध्ये जाईल तर ते त्याला विरघळण्याला मदत करेल.
तिसरे दोन प्रश्न अजून मुद्द्याचे, याचे साईड इफेक्ट आहेत का की याचे फायदे काय आहेत? तर तुम्ही फायदे तर जाणून घेतले, तुमचे फायदे आहेत की याचे pH कमी करतो अर्धा ते 1%ने, पूर्ण वॉटर सोल्युबल करतो, जमिनीतून सोडायला सुलभ जातो, हे याचे फायदे झाले मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही BT गोरे सर नाव म्हणून आपल्या कृषी क्षेत्रात त्यांचं खूप मोठं योगदान आहे, तर ते नाव ऐकलं असेल, ते सुद्धा हे प्रोडक्ट रिकमेंड करतात. बरोबर बरोबर ऐकलं तुम्ही, ते सुद्धा हे प्रोडक्ट रिकमेंड करतात. तर याचे फायदे झाले. तर याचे साईड इफेक्ट काय आहेत का? आता एखाद्याकडे बॉटल नसलीही दुकानदाराकडे, मग ते सहज सांगून देतात की याच्याने 20%ची पॉवर कमी होते, 30%ची पॉवर कमी होते किंवा मग हे खराब होऊन जातं मटेरियल. तर मित्रांनो, कंपनीशी प्रतिनिधीशी बात केल्यानंतर जे मोठे मेन याचे वरच्या लेवलला आहेत त्यांच्याशी बात केल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते तसं काहीच करत नाही, फक्त नत्रस पुरत पालशला एक संघ आणतं, कणाकणामध्ये नत्रस पुरत पालश पोहोचवतं, त्यामुळे त्याचं पाणी व्हायला सुलभ होतं आणि पेज कमी होतो. म्हणजे याचे नुकसान काहीच सांगितले नाहीत. तुम्हाला याच्या पुढेही जायचं असेल तर मी सांगतो काय करायचं. एक 10-26चं पाणी करायचं बाजूला, ती बॉटल घ्यायची, लॅबला पाठवायची, जवळचे कुठले एक गुगल मारा तुम्हाला वॉटर सोल्युबल टेस्टिंग लॅब, आणि याचं पाठवायचं. काय कमी आहे जास्त आहे तुम्ही चेक करा, मग द्या पाहिजे तर. तुमच्याकडे तुम्हाला भरोसा नसेल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर. पण जे मोठी मोठी व्यक्ती आहेत हे रिकमेंड करत आहेत. हे झाला तुमचा साईड इफेक्ट काय आहेत का? तर साईड इफेक्ट याचे कंपनीच्या सांगण्यानुसार काहीच नाही आहेत. आणि आम्हीही भरपूर दिवसापासून डेमो घेतो, रिझल्ट घेतो, बिंदास आमच्या परिसरात शेतकरी याचा वापर तुफान करतात. फॉस्फरिक ॲसिड वगैरे आल्यापासून वापरणं खूप कमी केलं आहे शेतकऱ्यांनी. ओके, तर आता याचा दुसरा मेन मुद्द्याचा प्रश्न, याची प्राईस काय आहे, हे भेटेल कुठे, कोणाकडे भेटेल, कोणत्या दुकानाकडे भेटेल? तर याची प्राईस आहे मित्रांनो 250 रुपये घरपोच. जर तुम्ही आमच्यापासून घ्याल तर आम्ही तुम्हाला पूर्ण पत्तासहित तुम्हाला घरपोच पोहोचू. 250 रुपयामध्ये कुठल्याही प्रकारचे कुरिअर चार्जेस आम्ही लावणार नाही. पहिले तुमच्याकडे जे दुकानदार असतील, तुमच्याकडे जे कृषी केंद्रवाले असतील तिकडे हे बॉटल तपास करा, म्हणजे तुम्हाला हा जो वेळ जाणार आहे कुरिअरचा तो लागणार नाही. आणि नाहीच कुठे भेटलं तर व्हिडिओमध्ये मी माझा पूर्ण नंबर देऊन देतो, पत्ता देऊन देतो. तिकडे काय करायचं, व्हॉट्सअपने मला मेसेज करायचा. व्हॉट्सअपने मेसेज केल्यानंतर तिथे तुमचा पूर्ण पत्ता, पहिले पूर्ण नाव, नंतर पूर्ण पत्ता, योग्य pin code number योग्य टाकायचा, त्यानंतर 2 फोन नंबर, नंतर हे प्रोडक्ट तुम्हाला कुरिअर केलं जाईल आणि कुरिअर केल्यानंतर तुम्हाला पेमेंटची पूर्ण माहिती दिली जाईल. अशा प्रकारे हे प्रोडक्ट तुमच्या घरपोच येईल मित्रांनो. अजून.